सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
कल्याण मध्ये व्हाॅईस ऑफ मिडिया पत्रकार संघाची मासिक सभा कल्याण येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आली. व्हाॅईस ऑफ मीडिया ही राष्ट्रीय पुरस्कार पत्रकार संघटना असून आता ठाणे जिल्हा अध्यक्ष ही निवडणूक ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून त्यानंतर तालुका अध्यक्ष, महानगर अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी सदस्य नोंदणी ही पण ऑनलाईन पद्धतीने निवडणूक घेण्यात येणार असल्याचे कोकण विभागीय अक्षय ठोंबरे व ठाणे जिल्हा अध्यक्ष डोंगरे यांनी उपस्थित पत्रकार यांना माहिती दिली. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भंगे, कल्याण.